नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. पोलिस खातं हप्त्या हप्त्याने सुधारत आहे. आयुक्त साहेब, तुम्ही कधी होणार सोलापूरच्या जनतेच्या मनातील राजकुमार? आज संविधान दिन. घटनेचे शिल्पकार, महामानव, एक अभ्यासू व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. त्याचबरोबर आज सव्वीस अकरा म्हणजे सव्वीस अकरा दोन हजार आठ साली ताज हॉटेलवर हॉटेलवर मुंबईतील जेव्हा हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये सोलापुरातील पोलीस आयुक्त आदरणीय कैलासवासी अशोकजी कामटे साहेब, करकरे साहेब, साळसकर साहेब यांचा त्यावेळेस मृत्यू झाला होता. म्हणजे त्यांनी देशासाठी आपल्या रक्ताची रांगोळी काढून आपल्या आयुष्याचा नैवेद्य दाखवला. त्यामुळं त्यांनासुद्धा मी अभिवादन करतो. आणि अशोक कामटे साहेबांसारखे आज आयुक्त नाही आहेत, ही फार मोठी खंत आहे. आज कामटे साहेब असायला पाहिजे होते हे अभिमानानं सांगावंसं वाटतं आणि फार मोठी खंत आहे आणि ही खंत नेहमीच सर्व सोलापूरवासियांना जाणवत राहणार आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या वेळेस जेव्हा प्रथमतः भाजप युतीचं सरकार आलं, त्यावेळेस आदरणीय कैलासवासी मुख्यमंत्री मनोहर जोशी हे होते व मुख्यम उपमुख्यमंत्री काही गोपीनाथराव मुंडे साहेब हे होते. त्यावेळेस राज्याचे माजी पोलीस महासंचालक अरविंद नानोर साहेब हे महासंचालक होते. आमचे गुरुबंधू गुरुवर्य श्री सतीश कुलकर्णी, संपादक अक्कलकोट स्वामी दर्शन, यांनी पिठापूर येथे एल टी डी आणि कोणार्क एक्सप्रेस ह्या दत्तभक्तांसाठी, म्हणजे दत्तभक्तांचा पहिला अवतार पिठापूर, म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, दत्त महाराजांचा पहिला होता श्रीपाद श्रीवल्लभ, त्यांचा जन्म पिठापूर इथं झाला होता. तिथं रेल्वे स्टॉप नव्हता. तिथं आमचे गुरुबंधू श्री सतीश कुलकर्णी यांनी रेल्वेचा स्टॉप केला आणि असंख्य दत्त आणि स्वामी भक्तांची जी अडचण होती ती अडचण दूर केली. त्याचा आदर्श आमच्या प्रथमतः लोकप्रतिनिधींनी घ्यावा. साधं पाणीसुद्धा देता येत नाही आहे. त्यांच्याबरोबर मला मुंबईला आर इनामदार साहेब यांच्याकडे जाण्याचा योग आला. खूप भारदस्त व्यक्तिमत्व, उंची, धिप्पाड बांधा, दिसायला सुंदर, स्मार्ट आणि विचारसुद्धा त्यांचे स्मार्ट होते. मला भेटल्यावर म्हणायचे, क्या हेमंतजी क्या चल रहा है. म्हणजे त्यांच्या या दोन शब्दामध्येच आपुलकी होती, जिव्हाळा होता, प्रेम होता आणि ते स्पष्ट आणि परखड वक्ते पण होते. पोलीस महासंचालक होते त्यावेळेस ते राज्याचे. स्पष्ट आणि परखड मत होतं त्यांचं. कधी कुणाला जुमानणार नव्हते ते. त्यांचं जर चुकत नसेल तर ते कधी कोणाची मुलाहिजा बाळगत नव्हते. मग ते कोण राज्याचा मंत्री असू दे, आमदार असू दे किंवा खासदार असू दे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कुणाकडं कधीच झुकले नाहीत, असं त्यांचं फार मोठं व्यक्तिमत्व होतं. आणि आमचं भाग्य म्हणजे त्यांच्या घरी जाण्याचा योग आला, त्यांच्या संपर्कामध्ये आमचं भेटणं झालं, बोलणं झालं. हे आमच्या दृष्टीनं फार आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे. परवाच तारखेनुसार अकरा नोव्हेंबरला त्यांची जयंती झाली, त्यावेळेस साहेबांची पण आठवण आली. माझ्यासारख्या एका सामान्य माणसाशी माजी पोलीस महासंचालक एवढ्या आदरानं आणि नम्रतेनं बोलतात म्हणजे त्यांच्यामध्ये किती मन मोठं असेल. महत्त्वाची गोष्ट सांगायची गोष्ट म्हणजे म्हणजे सामान्यातल्या सामान्यातल्या माणसापर्यंत सुद्धा ते पोचायचे, त्यांच्या काळजाला भिडायचे. आजसुद्धा त्यांची आठवण येते. आणि स्पष्ट आणि परखड त्यांचं वक्तव्य असल्यामुळं ते नेहमीच म्हणायचे की पोलीस खातं हे हप्त्या हप्त्यानं सुधारत आहे, पोलिसांना सुधारायची गरज आहे, पण कसं सुधारत आहे तर हप्त्या हप्त्यानं सुधारत आहे. कारण का तर सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे पोलीस खात्यामध्ये काही पोलीस चांगले पण आहेत, परंतु काही ठराविक जे पोलीस असतात त्यामुळं अख्खं पोलीस खातं बदनाम होत आहे. आणि त्यामुळे इनामदार साहेबाचं वाक्य मला आज आठवलं, सव्वीस अकरा आहे, त्यांचं वाक्य मला आठवलं की पोलीस खातं हप्त्या हप्त्यानं सुधारत आहे. तुम्हाला माहीत आहे, महाविकास आघाडीच्या काळामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री होते. त्या काळामध्ये सचिन देशमुख आणि अनिल वाजे हे प्रकरण फार गाजलं.
अनिल देशमुखांकडं कोट्यावधी रुपयाच्या वसुलीसाठी त्यांना आतमध्ये पण घातलं होतं, त्यांच्यावर कारवाई पण झाली होती. आणि सचिन वाझे याच्याकडं महिन्याला मंथलीसाठी वसुलीचं टार्गेट दिलं जात होतं. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे पोलीस हे पोलीस खातं हे राज्यकर्त्यांचे गुलाम आहेत हे त्यावेळेस सिद्ध झालं होतं. आणि आता पण स्पष्ट दिसतंय पोलीस खाते राज्य सरकारचे गुलाम आहेत, ते जसं सांगाल तसं वागतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामुळं अख्खं पोलीस खातं बदनाम झालं होतं. लोकांचा पोलिसांवरचा विश्वास फार उडाला होता आणि अजूनही तसंच आहे. कारण कसं सांगायची गोष्ट म्हणजे की जेव्हा अशा घटना घडतात पण त्यावेळेस जेव्हा चांगले जे अधिकारी वगैरे असतात ते अधिकारीसुद्धा बदनाम होतात. आज पोलीस चौकीमध्ये जर आपण गेला तर जे संरक्षण करायची जबाबदारी ज्यांच्यावर आहे तेच भक्षक होताना दिसत आहेत, अत्याचार करताना दिसत आहेत, कुठंतरी चिरीमिता चिरीमिरी घेताना दिसत आहेत, कुठंतरी केस दडपण्यासाठी लाच खाताना दिसत आहेत, काहींच्यावर गुन्हे दाखल आहेत. आणि सांगायची महत्त्वाची गोष्टमुळे की त्यामुळे जे काही आता समजा ऐंशी टक्के जर पोलीस चांगले असतील पण ह्या दहा टक्के पोलिसांमुळं हे ऐंशी टक्क्यांच्या पोलिसांची बदनामी होते आणि लोकांचा पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन फार बदलत आहे. पूर्वी जेव्हा एखादं लहान बाळ रडायचं त्यावेळेस त्या बाळाला पोलिसाला म्हणलं की ते पोरगं घाबरायचं, परंतु आता पोलिसाचा दहशत पण नाही आहे आणि पोलिसांचा दरारा पण नाही आहे. त्यामुळं आज ते बाळ अजिबात घाबरतच नाही आहे. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे आजची वास्तवता पोलिसांबद्दल काय आहे हे तुम्हाला मी जास्त सांगायला नको आहे. सोलापूरला पण आतापर्यंत बरेच चांगले आयुक्त येऊन गेले. जावेद अहमद साहेब, अंकुश शिंदे साहेब, रवींद्र शेनगावकर साहेब, त्याचबरोबर आमचे अशोकजी कामटे साहेब, असे चांगले आयुक्त येऊन गेले. त्यांनी दमदार कामगिरीसुद्धा केली. परंतु दरवेळेस असं असतं की ज्यावेळेस नवीन आयुक्त येतात त्यावेळेस हे खबऱ्या लोक जे असतात सगळीकडे अगोदर सांगून ठेवतात, आठ दिवस बंद ठेवा, का तर नवीन आयुक्त आलेत. आणि नव्या नवऱ्याचे नऊ दिवसप्रमाणे नवीन आयुक्त आले की लगेच सगळ्यांची बैठक घेतली जाते, सगळ्यांना दम दिला जातो आणि नंतर ना मग आठ दिवसामध्ये सर्व काही सुरळीत सुरू होतं. सगळ्यांच्या मंथल्या चालू होतात, प्रत्येकाचे टेबल हे ठरलेले आहेत. सोलापुरामध्ये अवैध व्यवसाय खूप वाढलेले आहेत.
आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सगळ्यांच्या मधल्या ठरल्या आहेत. मधी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, बुकी चालक पैसे देतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि सगळ्या सोलापुरामध्ये खळबळ माजली होती. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांना एवढा मोठा पगार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांना राहायला वसाहत आहे, पोलिसांना सवलती आहेत. त्याचबरोबर घरामध्ये जर एक कोण पोलीस असेल तर त्या घरामधलं अख्खं खानदान त्या गाडीवर पोलीस लिहून फिरत असतं आणि डबल काय टेबल शीटसुद्धा घेऊन जात असतं आणि मागं पोलीस लिहिलेलं असतं. सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे जे अधिकारी सेवेत आहेत त्यांच्या गाडीवरच पोलीस पाहिजे किंवा प्रेस. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पत्रकार आहेत, ज्यांचं स्वतःचं साप्ताहिक आहे, दैनिक आहे किंवा एखादं चॅनल आहे, जे स्वतः सेवेमध्ये आहेत त्यांनीच प्रेस लिहायला पाहिजे. तसंच पोलिसांचं पण आहे. पण बाकीचे प्रेस लिहितात, पोलीसवर लिहितात आणि बाकीच्यांना उगाचच दमदाटी करत फिरतात. अशा लोकांवर मी तर म्हणतो प्रथमतः कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर दंड आकारला पाहिजे. कारण का तर घरामध्ये एक पोलीस पण अख्ख्या खानदानच्या गाडीवर पोलीस नाव लिहिलेलं असतं आणि ह्यांना कोणीही अडवत नाही. ह्यांना जाब कोण विचारणार? ह्यांना पण आपण एक सामान्य नागरिक आहोत, ह्यांना जाब आपण विचारला पाहिजे आणि जाब विचारायचा अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्याला जगण्याचा समान अधिकार आहे, समान हक्क आहे. त्यामुळं आज संविधान दिनानिमित्त सांगतो की आपण सुद्धा त्यांना जाब विचारला पाहिजे. जेव्हा पोलीस आयुक्त म्हणून राजकुमार सोलापूरला आले, सुरुवातीला सर्वत्र कौतुक झालं. काही लोकांना त्यांनी गुंडांना लगेचच तडीपार वगैरे केलं, काही जे पोलीस कर्मचारी वगैरे आहेत त्यांचं निलंबन केलं, लगेच पेपरबाजी झाली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निलंबन केलं म्हणजे काय होतं की फक्त सहा महिने पगार अर्धा चालू राहतो. पण अशा लोकांना जे चिरीमिरी खातात, अन्याय करतात, अत्याचार करतात, यांना पोलीस खात्यातून बडतर्फच केले पाहिजे. ही घाण कायमची काढून टाकली पाहिजे. कारण का तर त्यांना पण माहीत असतं, पोलिसांना पण माहीत असतं. कारण का की सहा महिन्याचं निलंबन होतं, सहा महिन्याने परत न घेतात. कारण का तर हे अंदर की बात आहे. जेव्हा पोलीस आयुक्त सोलापुरामध्ये आले, त्यांचं नवं नवं कौतुक झालं. म्हणतात ना, नया नया मुल्ला रोज करताय आता उल्ला, तसं त्यांचं कौतुक झालं, सगळीकडे स्वागत झालं. काही गुंडांना त्यांनी तडीपार पण केलं. ही गोष्ट चांगली, अभिमानाची गोष्ट आहे, आम्हाला पण जरा बरं वाटलं. परंतु हेच काही दिवसामध्ये तडीपार गुंड रस्त्यावर मोकाट फिरताना दिसतेत. मग जेव्हा जर तुम्ही एखाद्याला तडीपार करता तर ते परत दिसतात कसे, हा पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सर्व जनता शंका उपस्थित करते की नवीन नवीन आले की सगळीकडे तसंच असतं. परंतु जेव्हा सगळं हेच पोलीस लोक, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेच पोलीस लोक जे आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे ट्रॅफिक पोलीस वगैरे आहेत, काही ट्रॅफिक पोलीस खरेच खूप चांगले पण आहेत. मी अनुभव पण घेतलेला आहे. भैया चौकातील ट्रॅफिक वगैरे आहेत, एकदा मी बघितलं स्वतः, थांबलो होतो मी तिथं, डबल शीट आले होते आणि सिव्हिल हॉस्पिटलला जायचं होतं. तर त्यांनी सांगितलं सिव्हिलला जरा पेशंट सिरियस आहे म्हणलं की लगेच त्यांनी दोन मिनटाचा सुद्धा न विचार करता पटकन त्याला सोडून दिलं. म्हणजे पोलिसांमध्ये सुद्धा माणुसकी आहेत, काही पोलीस चांगले पण आहेत. परंतु अलीकडं हे जे ट्रॅफिक पोलीस आहेत, ट्रॅफिक पोलीस नाक्यावर वगैरे थांबलेले असतात. बाहेरच्या लोकांना, बाहेरच्या गाड्या वगैरे असतात, कर्नाटक दुसऱ्या वगैरे गाड्या असतात, गावच्या लोकांना त्रास देतात. मग त्यांना पन्नास प्रश्न विचारतात, तुमच्याकडे लायसन आहे का, पी you see आहे का, कागदपत्र आहे का, इन्शुरन्स आहे का, असे पन्नास प्रश्न विचारून मग हे कशासाठी विचारायचं, तर चिरीमिरी फाडण्यासाठी विचारायचं. आणि ही चिरीमिरी कुठं जमा करायची, तर चिरीमिरी कुठल्या तर समोरच्या हॉटेलमध्ये जमा करायला सांगायची किंवा कॅन्टीनवाल्याला जमा करायला सांगायची. असे मध्ये व्हिडिओसुद्धा बरेचसे व्हायरल झाले होते. त्यामुळं पोलीस खात्याची फार मोठी बदनामी झाली होती. लोकांचा पोलिसांवरचा विश्वास आता उडत चाललेला आहे. सोलापुरात अवैध व्यवसाय जोमात आणि पोलीस खातं कोमात आहे. कारण का तर महसूल गोळा करण्यासाठी राज्य सरकारांचा तर ह्यांना पाठिंबा नसेल का, अशी चर्चा किंवा असा संशयसुद्धा सर्व जनतेमधून होत आहे. कारण का तर वरपासून खालीपर्यंत टक्केवारी आहे, वरपासून खालीपर्यंत मंथली आहे. रेल्वे स्टेशनच्या समोर जे गाड्या आहेत त्या गाड्यावर लोक दारू पिताना दिसत आहेत. त्यानंतर रेल्वे स्टेशनच्या समोरचा भाग आहे, त्याच्या मागच्या साईडला काड्याचा चाळ आहे, तिथं तर दहा रुपयाला जशी भाजी विकतात मेथीची, तशी दहा रुपयाला हातभट्टीचा फुगा विकत मिळतो आहे. मग हे कशासाठी? आणि समोरच चौक्या पण आहेत, सर्व काही असताना सुद्धा हे असं कसं काय होऊ शकतं? कारण का तर कुठंतरी पाणी नक्कीच मुरतं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे हॉटेल आहेत सोलापुरातले, डान्स बार आहेत, काही हॉटेल वगैरे आहेत, हे सुद्धा राजरोसपणे चालू आहेत. त्यांना नियम नाही, टायमिंग नाही, बंधन नाही. कारण का तर पोलीस लोकंसुद्धा हॉटेलमध्ये वगैरे जातात, जिथं अकराचं टायमिंग असतं तिथं ते दोन दोन वाजेपर्यंत ते हॉटेल चालू राहतात. कारण का तर पोलीस लोकंसुद्धा जाऊन बारा एक वाजता जातात, जेवणं करतात, पार्ट्या करतात, पैसे पण देत नाहीत. काही चांगले असतील ते पैसे देतात, पण काही लोकं पैसेसुद्धा देत नाहीत. आणि काही लोकं मंथली गोळा करण्यास दोनशे रुपये मंथली गोळा करण्यासाठी सुद्धा जातात. म्हणजे पोलिसांचा पगार, मग पोलिसांनी लोकांचं संरक्षण करायचं, काम करायचं का मंथली गोळा करायचं, हा पोलिसांसमोर प्रश्न पडतो. कारण का तर उच्च अधिकारी असतात, उच्च अधिकाऱ्यांना मंथलीवर द्यावं लागतंय. मग त्या मंथलीचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी हा सगळा आटापिटा करावा लागतो. त्यामुळं चांगल्या सामान्य जे पोलीस आहेत त्यांचंसुद्धा नाव बदनाम होत आहे.
बाहेरगावच्या पर्यटकांना पोलीस लोक एंट्रीच्या नावाखाली त्रास तर देतातच, परंतु त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, सोलापुरामध्ये अतिक्रमण खूप वाढत आहे. कित्येक वेळा विजापूर नाका, सत्तर फूट, मरे चौक, भैया चौक ह्या ठिकाणी अतिक्रमण मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि अपघात होण्याची शक्यता आहे. कित्येक जणांचे अतिक्रमणामुळं जीवसुद्धा गेलेले आहेत. कारण का तर फुटपाथ हा चालण्यासाठी असतो, पण ते बऱ्याचशा लोकांनी किंवा राजकीय जे लोक आहेत, राजकीय लोकांचे जे हस्तक आहेत, त्या हस्तकांनी तिथं दुकानं थाटलेले आहेत. सोलापुरातल्या बऱ्याचशा मुताऱ्या गडप झालेल्या आहेत, त्या मुताऱ्याच्या ठिकाणी दुकानं वगैरे टाकलेले आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे हस्तक राजकीय आशीर्वाद असल्यामुळं असं करू शकतच नाहीत. कारण का जर पोलिसांनी जर कडक कारवाई केली, नियम कडक केले आणि सर्वांना जर समान नियम केले तर अशी करण्याची हिंमत कोणी करणार नाही. परंतु पोलीस आयुक्तांनी सुद्धा हिंमत दाखवावी की सगळ्यांना सरळ कारवाई. आता मला सांगा, अतिक्रमण होतं, विजापूर नाक्याला अतिक्रमण होतं, महापालिकेची मदत घेतली जाते, चार दिवसांनी परत तेच अतिक्रमण तिथे कसं काय ठा होतं? कारण का तर तुमची ठोस कारवाई नाही आहे. नक्कीच मग तुमच्याकडनं काहीतरी मंथली घेत असतील, तुम्ही देत असाल, मग हा आटापिटा कशासाठी सर्व? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस खात्याने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की ज्या बाहेरचे जे पर्यटक आहेत, बाहेरचे पर्यटक सोलापुरात यायला घाबरतात. कारण का तर सोलापूर म्हणजे पूर्वी कसं हुतात्म्यांचं शहर होतं, एक गिरणी कामगारांचं शहर होतं, म्हणून एक सोलापूरची एक प्रसिद्धी होती, सोलापूरचं एक नाव लौकिक होतं. परंतु सोलापूर म्हणजे आता गुंडांचं शहर झालेलं आहे. सोलापुरामध्ये लोक यायला तयार होत नाही आहेत. कारण का तर रिक्षावालेसुद्धा रेल्वे स्टेशन किंवा स्टँडपासून रिक्षावालेसुद्धा आवाढव्य भाव सांगतात. जे बाहेरचे जे लोक येतात त्यांना माहिती नसतं, पण आवाढव्य भाव सांगतात. रिक्षावालेसुद्धा अरेरावी करतात. मी सगळ्याच रिक्षावाल्यांना नावं ठेवत नाही आहे, पण त्यातले काही रिक्षावाले चांगलेसुद्धा आहेत. पण काही रिक्षावाले असे पण आहेत की समजा कोणाचे पैसे, फोन किंवा पाकिट सापडलं असेल तर काही रिक्षावाले त्यांच्या घरी पण नेऊन देतात. असे पण काही रिक्षावाले आहेत. म्हणजे महत्त्वाची गोष्टमुळं पण जे असे जे लोक आहेत, दहा टक्के लोक आहेत, त्या दहा टक्क्यामुळं नव्वद टक्के लोक बदनाम होत आहेत. तसंच पोलीस खात्याचं पण होत आहे आणि त्यामुळं हे अतिक्रमण आहे, ह्या अतिक्रमणाचा कायमचा बंदोबस्त झाला पाहिजे. नुसतंच सुंदर सोलापूर, स्मार्ट सोलापूर, स्वच्छ सोलापूर असं म्हटलं जातं, पण ह्या घोषणा फक्त कागदावर येतात, पेपरला जाहिरात देतात. आमच्या लोकप्रतिनिधींचं तर सोलापूरवर अजिबात लक्ष नाही आहे. चाळीस वर्षामध्ये तुम्ही लोकांना पाणी देऊ शकत नाही आहे. आता निवडणूक जवळ आली महापालिकेची, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांना काय म्हणून मुद्दा मांडणार? तुमचा अजेंडा काय असणार आहे? तुम्ही लोकांना काय दरवेळेस तुम्ही आश्वासनं द्यायची, तुम्ही पैसे द्यायचे, मट निवडून यायचं. एकदा तुम्ही निवडून आलं की पाच पाच वर्ष तुम्ही त्यांना बोलायचं पण नाही. सोलापूरचे असे काही लोकप्रतिनिधी आहेत, एक दिवस मी नाव असे जाहीर करतो, त्या लोकप्रतिनिधींना एवढा सुद्धा डोक्याचा भाग नाही आहे. त्यांना फोन केला, शुभेच्छा केल्या तर फोनसुद्धा उचलत नाही आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एस एम एस टाकला त्याला रिप्लायसुद्धा देत नाहीत. असे सोलापूरचे काही लोकप्रतिनिधी आहेत. मग अशा बेअक्कल आणि दीड शहाण्या लोकप्रतिनिधींची निवड कशाला करायची? किंवा काही पदाधिकारी आहेत, काही पक्षामधले पदाधिकारी आहेत, त्या पक्षामधल्या पदाधिकाऱ्यांची निवड केलेली असते. मग निवड केल्यामुळं आमचं काम काय असतं, एक जबाबदार व्यक्ती आहे, आम्हाला पण बरं वाटतं की एखाद्या नवीन माणसाला संधी मिळाली म्हणून आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना फोन करतो, त्यांना एस एम एस करतो, पण हे लोक रिप्लायच देत नाहीत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग जर हे लोक जर रिप्लाय देत नसतील तर सामान्य माणसाची अवस्था काय असेल यावरून तुम्ही ओळखून घ्या. मग माझं म्हणणं, अशा दीड शहाणे आणि बेअक्कल पदाधिकाऱ्यांची निवडच करू नये. मी मगाशीच म्हणलं, सोलापुरामध्ये सुद्धा बरेच चांगले पोलीस आयुक्त येऊन गेलेले आहेत. पोलिसांवर सुद्धा ताण आहे. रोज एक नवीन नेता येतो, रोज एकाचं भाषण असतं, रोज एकाचा मोर्चा असतो, रोज एकाचं आंदोलन असतं. पोलिसांवर प्रचंड ताण असतो आणि कोणता तर पालकमंत्री आलेला असतो, कुठला तर नवा नेता आलेला असतो, त्याचा बंदोबस्त असतो. पोलिसांना रजासुद्धा मिळत नाही आहे, जेवणाची सुट्टीसुद्धा मिळत नाही आहे. मी कित्येक पोलिसांची चर्चासुद्धा केली. रजा नावाचा त्यांना प्रकार नसतो, त्यांना दवाखाना नसतो, त्यांना आजारपण माहीत नसतं, त्यांना सण नसतो, वार नसतो, काय नसतं. त्यांना कुठला उत्सव, दिवाळी माहीत नाही, दसरा माहीत नाही, कुठला सण नाही, काय नाही, किंवा आपल्या मुलाबाला मुला बाळांबरोबर राहणं माहीत नाही आहे, आपल्या घरच्यांबरोबर त्यांना वेळ द्यायला वेळ मिळत नाही आहे. पोलीस खात्यामध्ये कायम ताण असतो, खूप प्रचंड टेन्शन असतं. पण पोलिसांच्या व्यथासुद्धा समजून घेतल्या पाहिजेत, हे पण फार महत्त्वाचं आहे. कारण मग त्यासाठी जनतेने सुद्धा सहकार्य केलं पाहिजे की जनतेने सुद्धा आपण गुन्हे कमी केले पाहिजेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्याला त्रास होईल असं अजिबात जनतेने सुद्धा वागलं नाही पाहिजे. तसं वागलं तर पोलिसांना सुद्धा आराम मिळेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादा नेता वगैरे आला की त्याला डायरेक्ट एंट्री असते, डायरेक्ट एंट्री असते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे सर्वसामान्य नागरिक वगैरे असतात, सर्वसामान्य नागरिकांना लाईनीमध्ये थांबावं लागतं आणि लाईनीमध्ये थांबल्यानंतर त्यांना निळ्या प्रकारे फाईन भरावं लागतं. अशी आजची अवस्था आहे. आज सोलापुरामध्ये अवैध धंदे, मद्यपान, बेकारी, गुन्हेगारी खूप वाढत आहे. यावर कुठेतरी अंकुश ठेवायला हवा. आणि ही तरुण पिढी व्यस नोकरी न लागल्यामुळं, बेकारी असल्यामुळं तरुण पिढी ही व्यसनाधीन होत आहे आणि व्यसनाधीन झाल्यामुळं गुन्हेगार प्रवृत्तीकडे वळत आहे. आणि ह्याच गुन्हेगारांना आमचे राजकीय नेते पोसतात. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे हे तरुण पिढींवर गुन्हे जेव्हा दाखल वगैरे होतात, ह्या तरुण पिढीचं पुढं भवितव्य काय नसतं. आणि ह्यांचे आईवडील वृद्धाश्रमात राहतात, म्हणजे मुलं असूनसुद्धा त्या आईवडिला आईवडील बेवारसारखे राहतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी सोलापूरच्या पोलीस आयुक्तांना एक विनंती आहे की आयुक्त साहेब, ह्या सगळ्यावर तुम्ही एक अंकुश ठेवा आणि एक चांगलं काम करा. तुम्हाला काम करण्याची खूप संधी आहे. तुमचे काही निर्णय खूप चांगले पण आहेत, आम्हाला खूप अभिमान पण वाटला सुरुवातीला तो तुम्ही जेव्हा काही धडक निर्णय घेतले त्याबद्दल अभिमान वाटला. परंतु चांगलं काम करण्यापेक्षा अजूनही ह्याच्यापेक्षा चांगलं काम करा.
आणि सोलापूरच्या लोकांचे तुम्ही आशीर्वाद घ्या, वृद्ध मातापित्यांचे आशीर्वाद घ्या, लोकांचे आशीर्वाद घ्या आणि लवकरच सोलापूरच्या जनतेच्या मनातील राजकुमार व्हा. जाता एवढेच. धन्यवाद.